आपण कधी विचार केलाय का की आपल्या एखाद्या छोट्या कृतीचे परिणाम किती मोठे असू शकतात? आज आपण अशाच एका प्राचीन आणि खूप शक्तिशाली गोष्टीच्या जगात जाणार आहोत, जी आपल्याला कृती आणि तिच्या परिणामांबद्दल खूप काही शिकून जाईल. विचार करा की तुम्ही एका प्राण्याचा बळी देणार आहात आणि तोच प्राणी तुम्हाला सांगतोय की असं केल्याने काय होईल. ही कथा अशाच एका विचित्र प्रश्नाने सुरू होते, पण तिचं उत्तर खूप खोल आहे. चला तर मग पाहूया एका प्राण्याच्या बलिदानामागे दडलेलं ते रहस्य काय आहे. तर गोष्ट अशी आहे की त्या काळी एक परंपरा होती. मृत नातेवाईकांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्राण्यांचा बळी दिला जायचा. पण काही शिष्यांच्या मनात एक प्रश्न आला की खरंच अशा बलिदानाने काही चांगलं होतं का? आणि त्यांनी हाच प्रश्न थेट आपल्या गुरुला विचारला. गुरुचं उत्तर अगदी स्पष्ट आणि थेट होतं. ते म्हणाले, बंधूंनो, लक्षात ठेवा, जीव घेण्यात कधीच काहीही चांगलं नसतं. या एकाच वाक्याने त्यांनी सांगितलं की ही प्रथा किती चुकीची आहे.
आता हे सत्य नुसतं सांगून नाही, तर एका गोष्टीच्या माध्यमातून पटवून द्यायचं होतं. म्हणून मग गुरूंनी एक खूप जुनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट आहे बनारसचा राजा ब्रह्मदत्ताच्या काळातील, जिथे या प्रथेमागचं खरं सत्य समोर येणार होतं.
या गोष्टीचे मुख्य पात्र आहेत दोन. एक म्हणजे एक खूप मोठे ज्ञानी ब्राह्मण आणि दुसरी एक साधीसुधी बकरी. पण ही बकरी साधी नव्हती, कारण तिच्यामुळेच या कथेला एक असं वळण मिळालं ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल.
तर त्या ब्राह्मणाने आपल्या पूर्वजांसाठी एक यज्ञ करायचं ठरवलं. त्यासाठी एक बकरी आणली गेली. सगळी तयारी एकदम परंपरेनुसार सुरू होती. शिष्यांनी तिला नदीवर नेलं, छान आंघोळ घातली, सजवलं. पण पुढे जे होणार होतं ना, त्याची कोणालाच, अगदी कोणालाच कल्पना नव्हती.
यज्ञाची सगळी तयारी झाली होती. शिष्यांनी त्या बकरीला ब्राह्मणांसमोर आणून उभं केलं आणि त्याच क्षणी असं काहीतरी घडलं ज्याने सगळेच हैराण झाले. ती बकरी आधी तर इतक्या मोठ्यांदा हसली की जसं काहीतरी फुटलंय आणि दुसऱ्या क्षणी तीच बकरी ढसाढसा रडायला लागली. आता एकाच वेळी हसणं आणि रडणं हे बघून शिष्य तर पार गोंधळून गेले. शिष्य थोडे घाबरलेच, पण त्यांनी हिंमत करून विचारलं, तू का हसलीस आणि मग का रडलीस? त्यावर बकरी एकदम शांतपणे म्हणाली, याचं उत्तर पाहिजे असेल तर हाच प्रश्न तुमच्या गुरुसमोर विचारा. आता तर गोंधळ आणखीनच वाढला.
मग काय, शिष्य त्या बकरीला घेऊन गुरुकडे परत गेले. सगळा प्रकार सांगितला. आता ब्राह्मणाने स्वतः बकरीला विचारलं, सांग, तुझ्या ह्या विचित्र वागण्यामागचं कारण काय आहे? आणि मग बकरीने जे रहस्य उलगडलं ते ऐकून अक्षरशः सगळे स्तब्ध झाले.
बकरी म्हणाली, एकेकाळी मी सुद्धा तुमच्यासारखीच एक ब्राह्मण होते आणि मी सुद्धा फक्त एका बकरीचा बळी दिला होता. फक्त एक.
आणि त्या एका चुकीची शिक्षा तब्बल 499 जन्म. प्रत्येक जन्मात तिचं शीर कापलं गेलं.
बकरी पुढे सांगू लागली, मी हसले कारण हा माझा 500वा आणि शेवटचा जन्म आहे.
आज माझ्या सगळ्या दुःखांचा शेवट होणार आहे. मला अखेर मुक्ती मिळणार आहे. पण मग ती रडली का? स्वतःसाठी नाही, तर त्या ब्राह्मणासाठी. कारण तिला दिसत होतं की आज तिची हत्या करून तो ब्राह्मण स्वतःसाठी पुढच्या 500 जन्मांचं दुःख ओढवून घेत आहे.
हे ऐकून तर ब्राह्मणाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला आपली चूक कळली. ती किती मोठी होती हे त्याला समजलं आणि त्याने लगेच बकरीला वचन दिलं, मी तुला मारणार नाही, उलट मी तुझं रक्षण करीन.
ब्राह्मणाला वाटत होतं की तो नशीब बदलू शकतो, बकरीला वाचवू शकतो. पण बकरीला सत्य माहीत होतं. ती म्हणाली, ब्राह्मणा, तुझं रक्षण माझ्या कर्माच्या शक्तीपुढे खूपच कमकुवत आहे. जे व्हायचं आहे ते तर होणारच.
आणि बकरी जे म्हणाली तेच खरं ठरलं. ब्राह्मणाने तिला मोकळं सोडलं. ती जवळच्याच एका खडकावरची पानं खाऊ लागली आणि त्याच क्षणी आकाशातून वीज कडाडली. थेट त्या खडकावर. खडकाचा एक धारदार तुकडा उडाला आणि सरळ बकरीच्या मानेवर. तिचं शिर धडावेगळं झालं. नियतीनं आपलं काम केलंच. पण हा सगळा प्रकार कोणीतरी शांतपणे पाहत होतं. एक दिव्य शक्ती, त्या झाडात राहणारी एक वृक्षदेवता, जी खरं तर एक बोधिसत्व होती, म्हणजे ज्ञान मिळवण्याच्या मार्गावरचा एक महान आत्मा. तिथे जमलेल्या लोकांना पाहून ते बोधिसत्व हवेत प्रकट झाले. त्यांनी ठरवलं की या घटनेमागचा खरा अर्थ, कर्माचा नियम लोकांना समजावून सांगायलाच हवा. बोधिसत्व म्हणाले, जर लोकांना कळलं की जीव घेण्याची शिक्षा किती भयंकर असते, तर ते कधीच असं पाप करणार नाहीत, कारण मारेकऱ्याचे नशीब खूप कठोर असतं.
बोधिसत्वांचे ते शब्द लोकांच्या थेट काळजाला भिडले. त्यांनी जे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानांनी ऐकलं, त्याने त्यांचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं.
नरकाच्या भीतीने त्या लोकांनी जीव घेणं कायमचं सोडून दिलं आणि ते दानधर्माच्या मार्गाला लागले. गोष्ट संपवून गुरु आपल्या शिष्यांना म्हणाले, आणि त्या जन्मात ती वृक्षदेवता दुसरं कोणी नव्हतं, तो मीच होतो. आणि अशा प्रकारे गुरूंनी आपल्याच एका भूतकाळातील अनुभवातून, म्हणजे एका जातक कथेतून शिष्यांना एक खूप मोठा बोध दिला.
या संपूर्ण कथेचा केंद्रबिंदू आहे कर्म. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण जे काही करतो त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात, मग ते याच जन्मात असोत किंवा पुढच्या. बकरीची कथा हेच तर सांगते.
तर ही प्राचीन कथा आज आपल्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा करते. जर प्रत्येक कृतीला एक परिणाम जोडलेला असेल, तर आपण आज आपल्या वागण्यातून स्वतःसाठी कोणती कथा लिहित आहोत, यावर नक्की विचार करायला हवा.